नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, काव्याने जीवाचा विषय कायमचा संपवलेला आहे असं ती म्हणते. आता मी पार्थचाही विषय संपवणार आहे असं म्हणत तिने ॲडव्होकेट किल्लेदारांना फोन लावलेला असतो आणि ती म्हणते की मला घटस्फोट हवा आहे, त्यानंतर तुम्ही ॲड्रेस लिहून घ्या असं ती त्या वकिलांना म्हणते. ते वकील पार्थच्या ऑफिसमध्ये कामानिमित्त आलेले असतात. पार्थलाही माहिती नसतं की काव्याने त्यांना फोन केला आहे घटस्फोटासाठी आणि वकिलांना माहिती नसतं की ही काव्या आहे, कारण तिने फाईलवरती फक्त मिस्टर देशमुख असं नाव लिहिलेलं असतं. आता ती वकिलांना पत्ता सांगू लागते, JP road Mohite Sadan असं ती फोनवरती ॲड्रेस सांगते आणि वकील घरी आलेले असतात. तेव्हा पार्थसुद्धा तिथे आलेला असतो. आता पार्थ हा काव्याला घटस्फोट देणार की समजून सांगणार आणि काव्याचं मतपरिवर्तन होणार? तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, काव्या पार्थला घटस्फोट देणार आहे की पुढे नवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला